फ्लॅट. तुम्ही पण येताय ना आमचं सॅम्पल फ्लॅट बघायला?
नाशिकमध्ये बौद्ध धर्मगुरूंची फसवणूक, चाळीस लाखांच्या व्यवहारावरून वाद. नाशिकच्या सायखेडा गावात एका बुद्ध धर्मगुरूंच्या आर्थिक फसवणुकीचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. दीप कृषी ॲग्रो सेल्स या व्यावसायिक संस्थेच्या मालकांनी भंते बुद्धरत्न यांच्याकडून तब्बल चाळीस लाख रुपये घेतल्याचा आरोप आहे. सविस्तर माहिती अशी की सागर शिंदे, दीपक शिंदे आणि कैलास शिंदे हे दीप ऋषी ॲग्रो सेल्सचे संचालक असून त्यांची पिंपळगाव, सायखेडा आणि ओझर येथे शेती साहित्य व बी बियाणांची दुकाने आहेत. भंते बुद्धरत्न यांच्याकडे लोकांच्या धर्मदानातून आलेली रक्कम त्यांनी उत्पादन वाढवण्यासाठी दिली होती. मात्र सात महिने उलटल्यानंतरही ही रक्कम परत केली नसल्याचा आरोप आहे. या व्यवहारासंदर्भात पंचवटी आणि मुंबई नाका परिसरात आर्थिक देवाणघेवाण झाल्याची माहिती समोर आली आहे. संचालकांनी सुरुवातीला पैसे परत करण्याचं आश्वासन दिले, मात्र आता त्यांना परतावा नाकारल्याचा आरोप भंते बुद्धरत्न यांनी केला आहे. सामाजिक कार्यकर्ते आदेश पगारे यांनी भंते बुद्धरत्न यांना सहकार्य करण्याची भूमिका घेतली आहे. लवकरच नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांची भेट घेऊन संबंधितांवर तक्रार दाखल केली जाणार आहे. पोलिसांकडून न्याय न मिळाल्यास थेट गृह मंत्रालयात धाव घेण्याचा इशारा भंते बुद्धरत्न यांनी दिला आहे. या प्रकरणी दीपऋषी ॲग्रो सेल्सच्या संचालकांनी कोणती अधिकृत प्रतिक्रिया दिलेली नाही. दरम्यान चाळीस लाखांच्या या मोठ्या आर्थिक व्यवहाराची सखोल चौकशी करण्याची मागणी जोर धरू लागली आहे.
या ठिकाणी दीपकृषी ॲग्रो सेल्सवर येण्याचं कारण हे आहे की अ, सागर शिंदे नावाच्या व्यक्तीने अ, माझ्याकडून वेळोवेळी या दुकानामध्ये अ, जे माल भरण्यासाठी किंवा इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी माझ्याकडून पैसे घेतलेले होते आणि त्यांनी असे सांगितलं मला की मी भंतेजी तुम्हाला तुम्हाला जे काही धम्माचं कार्य करायचं आहे त्यासाठी मी तुम्हाला काही मदत करील, परंतु आता अद्यापही त्यांनी मला काही दिलं नाही आणि या ठिकाणी आल्यानंतर आम्हाला तो अजूनही भेटलेला नाही. त्यामुळं आमचे पैसे आम्हाला परत मिळावे अ, अशी मी विनंती करतो.
किती पैसे दिले भंतेजी तुम्ही?
अ, जवळपास चाळीस लाखाच्या जवळपास.
आणि ते कॅश स्वरूपात दिले की काही चेक वगैरे दिले, कसे दिले?
कॅश.
कॅश तुम्ही कुठून आणली होती ती?
मला दान वगैरे मिळतं तर दानातून मी त्यांना दिली.
बोला.
आम्ही अनेकदा या दीप कृषी एजन्सीमध्ये येऊन गेलेलो आहे. आज पण या ठिकाणी आलेलो आहे. तर इथं सागर शिंदे या व्यक्तीला सहा ते सात महिन्यापूर्वी भंतेजीकडनं घेऊन पैसे दिलेले, एका संन्यासाचे पैसे घेऊन दिलेले. तर त्या भंतेजीला त्यांनी अनेक प्रकारचे आमिष दाखवलं का तुम्हाला अशा प्रकारे धम्माचा प्रसार करण्यासाठी जे पैसे लागतात तर माझ्या दुकानामध्ये तुम्ही भांडवल टाका, त्याच्यातून येणाऱ्या ज्या नफ्यामधून पैसे येतील त्याच्यातून तुम्हाला धम्माचा प्रचार करण्यासाठी मी तुम्हाला पैसे देऊ. तर भंतेजीकडनं अशा प्रकारे अनेक वेळा त्यांना पैसे घेऊन दिलेले. तर आम्ही अनेक वेळा इथं भेटायला आलो तर भेटत नाही, फोन केला तर फोनवर तो उडवडीचे उत्तर देतो, आज देतो, उद्या देतो, परवा देतो. असे अनेक लोकांचे पैसे त्यांनी घेतलेले आम्हाला पण कळालेलं आहे. इथं दुकानात आलो, हे त्याचे वडील आहे, तो वडील आहेत आणि भाऊ आहे त्या दुकानात राहतो. ते लोक सुद्धा त्याला पाठीशी घालतात. हे पैसे तो घेतो, इकडं दुकानात माल टाकतो. पिंपळगावला एक दुकान आहे, अजून एक दुकान आहे, तिथं माल टाकतात, ते हे करतात. आणि हे जे त्याचे वडील आहेत ते वडील त्याला पाठीशी घालतात काय. ते दोघं भाऊ, त्याचा एक भाऊ आहे दीपक शिंदे म्हणून, हे दोघं देखील त्याला पाठीशी घालतात पैसे देण्यासाठी. तर हा पैसे घेतो आमच्याकडनं, इथं दुकानात माल भरतो, जे नफ्यापोटी पैसे येतात ते देण्यासाठी उडवडीचे उत्तर करतो. आज हे संन्यासी, हे संन्यासी माणसाचे पैसे घेऊन जर तो जर असं येड्यात काढतोय तर याच्यावरती आम्ही आता पोलीस आयुक्तांना भेटून गुन्हा दाखल करणार आहे आणि आम्ही आता गृहमंत्र्यांची भेट घ्यायला जाणार आहे दोन दिवसामध्ये.
B B S news या राज्यस्तरावरील चोवीस तास चॅनलसाठी खालील पदावर काम करणाऱ्या उत्साही, अनुभवी आणि शिकाऊ व्यक्तींची आवश्यकता आहे. तसेच राज्यात सर्वत्र जिल्हावार प्रतिनिधी, कॅमेरामन, मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह नेमणे आहे. पदाचे नाव रिपोर्टर, कॅमेरामन, उपसंपादक, कॉपी एडिटर, व्हिडिओ एडिटर, निवेदिका, व्हॉइस ओव्हर आर्टिस्ट. त्वरित खालील नंबरवर संपर्क करा. श्री भरत गोसावी, संचालक, अठ्ठ्याण्णव दोनशे सत्तावीस पंच्याऐंशी शून्य सदोतीस. श्री सतीश रुपवते, संचालक, त्र्याऐंशी दोनशे सत्त्याण्णव बासष्ट तीनशे दोन. श्री बंटी आढाव, संचालक, एकोणनव्वद पाचशे एकसष्ट नव्याण्णव एकशे एकोणचाळीस.